धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
ही दृश्य आहेत अनवा गावातील अंगणवाडी परिसराची. सगळीकडे चिखल, पाणी साचलेलं आणि याच ठिकाणी रोज लहान मुलं येत आहेत शिकायला. शाळेच्या अंगणात मोकळा खेळायचा आनंद काय, इथे तर जीव वाचवणं मोठं काम झाले. अंगणवाडीत पसरलेल्या या घाण आणि चिखलामुळे मुलांचं आरोग्य गंभीर धोक्यात आहे. पालकही चिंतेत आहे. पावसाळ्यात ही परिस्थिती आणखी बिकट होणार आहे, पण अद्याप प्रशासन झोपेतच आहे. अनवा ग्रामपंचायत आणि संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालून या चिखलाच्या समस्येवर तोडगा काढावा, अन्यथा लहानग्याच्या जीवाशी खेळल्याचा दोष कुणावर येणार हे बघणं निश्चित आहे. Bureau report, Dhurandhar news, Anwa.
धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.